नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. तर मी आज आलो गावी. आज कोकणातले गणपती कसे येतात ते मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो माझ्या माध्यमातून. कुठला आहे आपला, कुठला आहे? तर मित्रांनो आहे ना, माती नाही लावत बाबा, माती. हा बरोबर आहे, हा बरोबर आहे. जरा पुढे घ्या थोडं. तर मित्रांनो आहे ना, मूर्ती आहे ना पाटावरून न पडण्यासाठी आहे ना, अशी कोकणामध्ये अशी मूर्तीला अशी माती लावून जातात साईडला.
माती नाही लावली बरोबर.
मोरया रे बाप्पा मोरया रे,
मोरया रे बाप्पा मोरया रे, गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा.
मोरया, मोरया, मोरया.
तू पकड.
टोपी घाल.
टोपी पाडली पाण्यात.
अरे वाचा गणपती आहे काय?
दोन हाताने पकड त्याला, खाली उतरव. उतर खाली.
उतरव त्याला, खाली उतरव.
पकड असं दोन हाताने पकड.
त्याला माती नाही आणली चिपकवायला.
वहिनी.
हा बस बस बस, पकडलाय मी.
पाडशील रे. हा, घट्ट पकड सोनू. घट्ट पकड.
मोरया.
आपण मोरे बघ,
पुढं मम्मीकडे बघ,
ए सोनू, माझ्याकडे बघायचं.
मम्मीकडे बघ. हा
मोरया मोरया मंगलमूर्ती
मोरया. तिकडे वाजव ना तिकडं.
तू बघ तिकडे बघ,
हा वरती बघ तू.
इकडे बघ तू.
मम्माच्या इथं
चौकशी.
खाली खाली बघ साऱ्या.
बर मी आता पकडतो, तू बाबाला वरती चढवतो तिकडे वरती.
गणपती बाप्पा.
मोरया
चले गणपत सोड, गणपत सोड,
हा हा, त्याला घेऊन येऊ द्या.
नको इथं पडल तर इथं ठेव.
गणपती बाप्पा मोरया.
त्या पाय तिथं उभा कर.
इथं उभा राहा, इथं उभा राहा, इथं उभा राहा.
काय या लोकांनी मागच्या घालत पाडतात पाडला खाली.
हा, गणपतीला घे आपल्या, चल गणपतीला घे.
गप्पाला घे, गप्पाला घे,
हे घे
तिकडे नाही.
ए गणपतीला घे.
गप्पाला घे, घरी ने.
गणपाला घे, घरात घे, पकड पकड.
चल घरात मामाने घेतलं ना गणपतीला, चल. तुझ्या गणपती घे तू.
हा चल
जा.
चल घरात, हा, चल.
खाली बघून चल. हा नाही नाही पकडणार तो, वजन
खाली बघून चाल.
नाही नंतर तुम्ही
पाटा
डोक्यात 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 नाही त्याच्या.
माती नाही लावणार वाटतं गणपतीला.
गणपती बाप्पा
डोक्यावर देऊ.
मोरया.
मोरया.
हा पकड.
मंगलमूर्ती मोरया.
चल ये, गणपतीला हात लाव.
आला रे आला, गणपती आला. कुठं काढला हिने? इथं इथं
इकडं इकडं.
इकडे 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 जा.
नाही,
तिकडे जाऊ.
हा इकडे जा आणि मग तिकडे जा.
आणि पटकन नाही, तिथं घरात काढलाय.
इकडे जा, तोंड कर आता.
कणा
थांब तर.
बघ तोंड कर लावायचा.
इथं पण ठेवायला लागेल ना.
ए ए चल
इथं पूजा होईल ना.
बस बस, हा चल आता इकडे, आता इकडे ये.
इकडे इकडे आता इकडे चल, परत चल बाहेर
इथं पण पूजा होईल. इथं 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 काढ.
चल. हा चल चल किचन मध्ये चल.
गणपती बाप्पा
तुम्हाला मागाशी बोललो कणा पाडून ठेवा इथं.
चला
हा काढते काढते.
मोरया
जा तिकडे,
किचन मध्ये चला,
मंगलमूर्ती.
घरात जा घरात.
जा किचन मध्ये जा. हा जा जा तिकडे जा.
किचन मध्ये चल, आतमध्ये चल.
अरे मूर्तीला पकड.
अगं पकडले मम्मी
इथं वस्त्र पण नाही टाकलं आपण. गणपती बाप्पा मोरया.
आहे तिकडे माती ती.
नाही ते मी
आपली कंटे काढत होती आणा. आता नाही, नंतर.
नंतर घालायची आहे गणती पूजा बसायचं आहे ना आता.
नंतर घ्या आता नाही. बस मांडी घाल सोनू, मांडी मांडी
मांडी काढ मांडी.
ए दादा, पुस्तक दाखवशील बघू, वाचाय
मांडी घाल. हा पाया पड.
पुस्तक दे त्याला.
काकांकडे बघ, काकांकडे पाया पडेल काकांकडे.
रेव रेव इकडे बघ.
अहो, इकडं काढा, इकडं इकडं काढा.
बाप्पाच्या पाया पडतो, बाप्पाच्या.
मामा पुस्तक कुठं आहे?
मामीला विचार.
मामा
हा त्या पिशवीत आहे बघ, तिथं बाजूला पिशवी आहे बघ.
ए गणपती बाप्पा गजानना
बाजूला बाजूला
बस मला उचलू दे, मामाला नेऊ दे मग.
गणपती बाप्पा
मोरया
थांब थांब, मामाला जाऊ दे.
मामाला जाऊ दे.
मामाला पकडा तू. मूर्ती
मोरया.
मोरया उचल.
चल उचल.
सूत
नाही माहिती हाताचा नाही उचलणार तो.
नाही उचल तू. उचल.
अगं तू एकदा उचलतो. चालेल कर.
असा धर, असा असा टेकव, असा टेकव आणि घे.
नाही पडला
हा
छोटावाला
छोटावाला तो अजून पकडला नाही.
त्याला माती लावायला लागेल.
बसायला काय तरी दे मला.
चला बस. काय अजून तिथे पूजा करायला बसायचंय तुला आता. तिथं बस, तिथं मांडी घालून.
तिथं पाठी बस.
आणि घालून बस.
अष्टगंध हा हा आहे.
कापूस वस्त्र जानवे झालं.
बरं चला आता पूजा सुरू करा इकडून.
बरोबर ना झालं ना सर्व? आता बोला ब्राह्मण सुरू करा.
हा चला मंत्र आता एक स्टार्ट करा.
अरे
हा, घे.
पहिले हे वाचून घे, नंतर मग ते काय मंत्र आहे ते बोल.
आम नम नम नम.
श्री गणेश चतुर्थीच्या दिवशी पूजेला
ए
तू बोल, तू बोल, तुझं चालू ठेव.
श्री गणेश चतुर्थीच्या दिवशी पूजेला प्रारंभ करण्यापूर्वी नित्य पूजा व उपासना करून कपालाला कुंकूची टिळा लावून घरातील वडीलधाऱ्या व्यक्तींना नमस्कार करावा.
बाबू दम रे.
हा, जा तिला लाव आणि वडील धरा माणसाला नमस्कार करा.
आई बाबांना, आईला, बाबांना.
आई बाबांना.
आता ह्यांचा हात पहिलं कोण?
पप्पांना.
तिला लाव स्वतःला.
बाबांना गंध लावा, गंध स्वतःला लावा गंध.
हा, जा आई बाबांच्या पाया पड आणि बस पूजेला.
लावा लावा.
त्याचं पुढचं वाचा.
बाबांना गंध लावा.
ए तू पण जा गणूच्या पाया पडता बाबांच्या.
ए सोनू, कर.
स्थापना
पहिला गंध लावायचा आहे ना?
बोल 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 मला.
व्हावे देवाच्या समोर.
देवाच्या समोर पाणी सोडायचंय.
देवा.
झाले का 21 लाडू सुषमा?
झाले आता नाही.
मोदक.
हे बघ, हे दोन छोटे आहेत. हे दोन छोटे आहेत म्हणजे आपण
तर मित्रांनो, हा गणपतीसाठी नैवेद्य झालेला आहे आता 21 मोदकांचा. तर
चल सोनू ये. आला. दुसरीकडे जायचं आहे.
हे टेबल प्लास्टिकचा ठेवून येताना गरम झालाय, तू उचल तो.
आहे ना प्लास्टिकचं टेबल.
टाकून घे तर.
त्याच्यावर तांदूळ जास्त टाकायला पाहिजे.
तो टेबल आहे टेबल.
तू राह तिकडे. लय गरम झाला.
बघा खाल्यात लावून तिथं.
डोकं टाक देव देव.
हा,
मग असे खाली ठेवून ना माझे तुला ते ठेवायला पाहिजे.
टेबलावरच ठेवा.
हो.
हे घ्या. पडतोय बा.
काय
डबा घ्या, डबा त्याच्यावर.
काय नको, बस झाला असू ते काय नाही.
नको राहू दे.
तर मित्रांनो आहे ना, आता गणपती बाप्पाला एक
मोदकांचा नैवेद्य.
किती लाडू, किती मोदक आहे?
21.
21 मोदकांचा हा
21 मोदक आणि दही भात.
दही भात. तर हा आहे ना नैवेद्य
तुळशीचं पान घ्या त्याच्यावर.
झालेला आहे.
बस बस बस.
आरतीला नको ना?
नको. आरतीला आहे तो, हा दुसरा आहे ना.
दिले सगळ्यांना प्रसादी.
हा, खाली निघू चल.
घंटी पण वाजवा.
हे गणपती बाप्पा, जे नैवेद्य अर्पण करतोय ते मान्य करून घे.
मोरया.
काय चुकला बाकला असेल
रिवाला दिला.
तुमच्या चरणाशी.
ते चरणाशी हे करून घ्या आणि सर्वांना सुखात ठेवा. गणपती बाप्पा.
मोरया. तर मित्रांनो, हे आजची व्हिडिओ मी इथेच थांबवतो आणि संध्याकाळी जागरणाची व्हिडिओ येईल पुढच्या ब्लॉग्समध्ये, तुम्हाला पाहायला मिळेल. आणि मित्रांनो, जर व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि चला तोपर्यंत बाय बाय.